नमस्कार. आजचं <clears throat> video काढायचं कारण माझे सहकारी मित्र नितीन बापू कापसे यांचा पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो अपमान झाला, त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल जी शंका उपस्थित केली त्याचा मी सुरुवातीला जाहीर निषेध करतो. खरं तर नितीन बापूसारखा माझा सहकारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दररोज दोनशे किलोमीटर स्वतःच्या पैशानं डिझेल खर्च करून फिरतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. त्यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं गेलं की ते शेतकरी आहेत का, कन्सल्टंट आहेत का? मला स्वतःला माहिती आहे की त्यांची स्वतःची चाळीस एकरपेक्षा जास्त बाग आहे आणि त्यांनी अनेक लोकांच्या बागा फुलवलेल्या आहेत. मला सुद्धा त्यांनी अनेक बागा दाखवल्या की बाबा माझ्या मार्गदर्शनामुळं आज माळरानावरती कशी मी द्राक्षबाग फुलवली, तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये द्रा द्राक्षबाग करा. आज आदरणीय पवार साहेबांसारखा नेता बेदाण्याच्या प्रश्नासाठीच कापशेवाडीला आले होते आणि बापू नेहमीच द्राक्ष विक्री असेल, बेदाना विक्री असेल याच्यामध्ये अग्रेसर असतात. परंतु दुर्दैवानं परिचारक कुटुंबाशी असेल किंवा राजकारणातल्या सगळ्यांशीच बापूचे चांगले संबंध आहेत. ते काही पक्के राजकारणी नाहीत, कामापुरते राजकारणी आहेत. आज दुर्दैवानं पंढरपूरच्या मार्केट कमिटीमध्ये त्यांच्या बाबतीमध्ये जो गैरसमज झाला तो व्हायला नाही पाहिजे होता. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले, त्यांचे बरोबर आहेत की माढा तालुक्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बेदाना असेल, अनेक गोष्टीचे सौदे सुरू करावे हे त्यांनी सांगितलं, त्यांचं बरोबर आहे. परंतु एक गोष्टीची मला खंत आहे की मला बापूंनी सांगितलं की वीस ते पंचवीस व्यापारी फक्त त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या मालाची किंमत करतायत. खरे शेतकऱ्यांचे कैवारी असतील तर माझी त्यांना विनंती आहे की आपण जेवढे व्यापारी त्या ठिकाणी येऊ इच्छितात त्या सगळ्या व्यापाऱ्यांना आपण परवानगी द्यावी. आणि हा हो मी तुम्हाला सांगतो की नितीन बापू हे कधीही कन्सल्टंट नाहीत आणि ते कधीही दुसऱ्याचा माल स्वतःच्या नावावरती टाकत नाही. पण माझी शिंदे कुटुंबियांना विनंती आहे, जर आपल्या तालुक्याची आन बान शान याचं जर आपल्याला काय वाटत असेल तर आपण माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दुसऱ्या तालुक्यामध्ये माल विकायला जायची वेळ येऊ देऊ नये. नाहीतर आता सध्या आपल्याला काही काम नाही. केक घेऊन, हार घेऊन जे नवीन काम आपण स्वतःला लावून घ्यायला लागलाय ते काम करण्यापेक्षा, कुणाचे वाढदिवस शोधत फिरण्यापेक्षा आपण या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आपल्या तालुक्यामध्ये उत्पादित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाची बाजारपेठ कशी निर्माण करता येईल ते बघा. आज धरण आपल्या उशाला आहे. इंदापूर भिगवणला खूप मोठं माशाचं मार्केट त्या ठिकाणी गेलेलं आहे. आज टेंभुर्णीमध्ये मी बघतो की सगळ्या रोडवरती कुठेही मासे विकत असतात, त्यांना कुठेही जागा नाही. त्यामुळं माझी शिंदे कुटुंबियांना विनंती आहे की जरा लक्ष द्या. मार्केट कमिटीमध्ये जागा इतर व्यवसायाला देऊन आमदार होता येत नाही हे सिद्ध झाले. त्यामुळं आपल्या तालुक्यातल्या सामान्य कार्यकर्त्याचा अपमान इतर तालुक्यामध्ये जो केला जातोय तो थांबवण्यासाठी आपल्या तालुक्यातल्या सगळ्या शेतीमालाची व्यवस्था आपण तीस वर्ष ताब्यात असलेल्या आपल्या मार्केट कमिटीत करावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि बापू, आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहात. आपण कुणी काहीतरी म्हणलं म्हणून आपण शेतकऱ्यांची सेवा करायची बंद करू नये एवढी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.